उद्देश होतो की मी कुणाचा अपमान करणार नाही, मी कुणाला फसवणार नाही, मी खोटं बोलणार नाही. मग संसारामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी आपण करतो, लबाड बोलून पैसे कमवतो, लबाड बोलून अनेक सिद्धी कमवतो, अनेक आपलं आपलं नाव कमवतो, लौकिक कमवतो. मग ह्या लबाडीच्या भानगडात आपण पडत नाही ना, कारण त्याच्यातही देव आहे तर मी फसवतो कुणाला, मी माझं मलाच फसवतो. हे अभ्यासाने कळतं बरं का. आता हे तुम्हाला वर वाटत असेल, कारण मी बी काही याच्यात पोहोचलेली नाही, मी पण तुमच्याच वाटेवर आहे, मी तुमच्यासारखी आहे. मी इथून जरी सांगत असले पण एकच गोष्ट आहे, याच्यावर हात देऊन सांगते की मला फक्त विश्वास पटलेला आहे या गोष्टीवर. माझा विश्वास बसलाय की जे ग्रंथात सांगितलेलं आहे ते खरं तर आहेच, पण याच जन्मात आपण ते करू शकतो एवढा विश्वास मला पटलाय. याच्यापेक्षा दुसरी माझ्याकडं कोणती गोष्ट नाही आहे आणि तोच सिद्ध करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तर तो मग या जन्मामध्ये मरण्याच्या पूर्वी आपल्याला काय करतो की तू देह नाही आहेस, तू कोण आहेस, तू एक माझा अंश आहे. काय ओवी आहे? ममय अंशो जीव लोके जीवभूत सनातनः. म्हणजे तू माझा अंश आहे, जसा मी आहे तसा तू आहे, याची तो अनुभूती करतो. मग आता याच्यासाठी त्यांनी एक दुसरी जोड घातलेली आहे की नुसतं सांगूनच एवढं कळणार नाही, तर यासाठी एक गोष्ट करावी लागेल, नामचिंतन. आणि ते पण कसं, सतत. सतत म्हणजे कसं, मग त्याच्यासाठीच आपल्याला गुरु करण्याची परंपरा जी आली ना, ती याच्यासाठीच आली आहे. गुरु का करायचा? मग गुरु मंत्र देतो किंवा नाम देतो आपल्याला, मग त्याचं नाम चिंतन करायचं. पण आपल्याला काय ते खोलात जाऊन जर आपण अभ्यास करत नाही, केलाही असेल, करत नाही असं नाही, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीतही असेल, इकडेही वयस्कर बाबा आहेत, सगळ्यांना माहीत नाही असं नाही, सगळ्यांना माहीत असेलही की तो गुरुमंत्र किंवा गुरुजप असतो ना, तो आपण हल्ली काय करतो आपण की ते माळ जपतो एक सकाळ संध्याकाळ, आणि बाकीचं मग आपला प्रपंच आपण करतो. मान्य आहे, ही आपली पहिली दुसरीची शाळा आहे, हे जप करणं पहिली दुसरीची शाळा आहे. पण जेव्हा आपण डिग्रीला पोहोचायचं ना, आपल्याला एखादी डिग्री घ्यायची ना, वय झाल्यावर तर आपल्याला डिग्री घ्यावं लागणार आहे, कारण जायचं इथून आपल्याला. तर ती डिग्री घ्यायच्या आधी आधी आपल्याला त्या स्मरण सेकंदा सेकंदाला, म्हणण्याचा अर्थ श्वासागणित झालं पाहिजे, तो नामजप आपला श्वासागणित झालेला पाहिजे. मग तो तुमचा कोणताही देव असू द्या, देवी असू द्या, जो तुमच्या गुरुने दिलेला मंत्र आहे, कुणाला राम दिला असेल, कुणाला विठ्ठल दिला असेल, कुणाला कृष्ण दिला असेल, कुणाला भगवती माता दिला असेल, कोणताही जपा, कोणताही जपा, काही अडचण नाही, ज्याला ज्याच्यावर भक्ती आहे. कारण एकदमच बदलायचं म्हणलं तर अवघड असतं, बदलायचं नाही, आहे त्याच्यातच. आणि तो मंत्र किंवा ते नाम तुम्हाला तुमच्या योग्य ठिकाणी नेऊन घालतं. कारण ज्या गावाला जायचं त्या गाडीत बसलं का ती गाडी पोच करते, मध्ये बसून तुम्हाला पळायची गरज नसते. लवकर जायचंय म्हणून गाडीमध्ये बसून पळायची गरज आहे का? नाही, एकदा फक्त तिच्यात बसा. मग हे नामचिंतन सतत आपल्या श्वासागणित नामाचं चिंतन आपल्याला घडलं पाहिजे. काय होतं यानं नामाचं चिंतन श्वासागणित घडण्यानं, एक तर आपण ज्या देवाचं नाम घेतो त्या देवाविषयी आपल्याला प्रेम, भक्ती, आपुलकी, अनन्यता निर्माण होते. आणि दुसरी गोष्ट अशी होते की हे अवांतर जे चिंतन आहे हे कमी होतं मॅडम. जे आपण सतत आपल्या डोक्यामध्ये असतं हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय, ते करायचंय, ह्या चिंतनामुळे जास्त आपण दुःखी आहोत बरं का. अजूनही तुम्ही तुमच्यावर अभ्यास करा, आपण कामानं परेशान नाहीत, आपण विचारानं परेशान आहेत. आपण कशानं परेशान आहेत? विचारानं. आणि ही बुद्धी, मन जे विचार करतं आपल्याला तरंगावर तरंग, तरंगावर तरंग, एक क्षणभर हे मन बसत नाही. आणि ह्या मनाला एका ठिकाणी बसवण्यासाठी आपल्याला नामाचा एक हुंडा द्यायचा त्याच्या हातात आणि दळ तू मग सारखं की नामचिंतन कर. याच्यामुळे इतर गोष्टी मग कधी कधी मला एक जणांना असं पण मी असं घरी बसल्या बसल्या चर्चा चालू होती, त्यांना असं सांगितलं तर मला त्यांनी पुढून प्रश्न केला, म्हणे आम्ही जर तसं नामचिंतन केलं तर मग संसारातल्या गोष्टी आमच्या राहून जातील ना, काय करायचं डोक्यातच नाही येणार. मग तोच सांगत आहे हा कृष्ण भगवान की अनन्य शरण आल्यावर मी काय करतो, जन्ममरण निवार करतो. म्हणजे मी काय करतो की तुला योग्य वेळेला योग्य आठवण करून देतो की जी तुझ्या हिताची आहे, जे तुझ्यासाठी योग्य आहे तीच आठवण करून देतो. विनाकारण काही तुझ्या डोक्यात घालत नाही, मन विनाकारण कुठेही भटकवत नाही. कुठं भटकतं विनाकारण मन? आता आपलं व्यवस्थित चाललंय, घर आहे, दार आहे, नोकरी आहे, उगाच मन कुणाचं तर ऐकून म्हणतंय त्यानं 10 एकर शेत घेतलं, एवढा पैसा आहे, मला 10 एकर शेत घ्यायला पाहिजे, माझे पुढचे लेकरं करून खातील. काही गरज आहे का या गोष्टीची? उद्याचं काय माहिती आहे? तुम्ही त्यांना काय करा, तसं एकर 4 एकर किंवा मोठे बंगले बांधून दिल्यापेक्षा त्यांना फक्त पायावर उभे करा, त्यांना संस्कार चांगले लावा, एवढं कर्तव्य करा. त्यांचं त्यांनी म्हणजे कुणाच्या पुढं हात पसरू नये एवढी त्यांच्यामध्ये अवकात तुम्ही निर्माण करा. लहान असो, मोठी असो, धंदा असो का एखादा व्यवसाय असो की एखादी नोकरी असो, एवढंच त्यांनी आपल्या आपल्या पायावर उभं राहावं, इतकंच आपलं कर्तव्य आहे. याच्यानंतर उगाच 4 पिढीचं आणि 10 पिढीचं गोळा करत बसलो की मग काय होतं आपल्याला, आपलं चिंतन त्याच्याकडे जातं, मग चिंतन आपलं नामाकडे येत नाही, परमार्थाकडे येत नाही. आणि तुम्ही परमार्थाकडे जर चिंतन केलं तर तुम्हाला तो जेवढे शेतं द्यायचे तो पण देणारच आहे, जेवढे तुमच्या नशिबात घर आहे तेवढे होणारच आहेत. का? कारण त्यानं म्हणलेलं आहे की ती जिम्मेदारी माझी आहे. जसं एखादी आई लहान असताना बाळाला की कधीच बाळ म्हणत नाही मला भूक लागली, पण आईला कळतं की नाही भूक लागली. याच्यासाठी चांगला एक दृष्टांत आहे मांजरीच्या पिल्ल्याचा आणि माकडाच्या पिल्ल्याचा, की मांजरीच्या पिल्ल्याला मांजर दातानं या घरातून त्या घरात नेते पण इतकुसक लागू देत नाही. तसं अनन्य शरण गेलेल्या भक्ताचे कामं देव करतो, तो त्याला काहीच विचार पडू देत नाही. त्यानं शेताचा विचार नाही केला तरी घरी येऊन लोक म्हणतात शेत घेता का, घरी येऊन लोक म्हणतात तुमच्या मुलाला इथला इथला फॉर्म भर म्हणा, जागा निघालेली आहे. कुणाच्या ना कुणाच्या रूपानं तो त्याचं सत्कार्य कंप्लीट करून घेतो, ती त्याची जिम्मेदारी आहे. तो म्हणतो, म्हणूनच तर त्याचा कमरेवर हात आहे ना पांडुरंगाचा, तो म्हणतो पाणी इतकं आहे, तू असा पुढे ये, माझं नाव घे, चिंतन घे, चिंतन कर आणि पुढे ये. कमरे एवढ्या पाण्यात आलास की तिथून पुढे मी तुला धरतो आणि कडेला नेतो नाही, ते पाणीच आटून टाकतो, तो पाणीच ठेवत नाही, पाणीच. हा भवसागर म्हणजे हे जग काय आहे, जर सर तुम्हाला कळालं की माझ्यात जो आत्मा आहे तोच कृष्ण होता, कृष्णाचा जो आत्मा आहे तोच माझा होता, तर मग हे जग राहील का?
मग समुद्र राहील का? मग तुझं माझं राहील का? माझ्या लेकरांचं कसं होईल आणि त्याच्या लेकरांचं असं का होईल? होईल का? नाही होणार. त्याचे लेकरं माझे लेकरं एकच, माझ्या भावाचे लेकरं माझे लेकरं एकच, किंवा समाजातलं कुठलाही कोणी असेल तर एकच होईल ना. तर अशी वृत्ती तो करतो कधी? शरण गेल्यावर. त्याचे मी निवारी जन्म मरण आणि शरणांगतो शरण मीच या लागी मीच एको आणि मीच एक आहे. अशा प्रकारे त्यांनी उपदेश केलेला आहे की आपल्याला म्हातारपणी हा उपदेश आपण जर वागलो तर असंच पोरं पण वागतील. तर अशा प्रकारे माझ्या या छोट्याशा बुद्धीला ईश्वराने जशी सांगण्याची युक्ती दिली त्याप्रमाणे मी तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. सगळ्या संयोजक मंडळाचे आभार, धन्यवाद.